उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
मूर्तिजापूर शहरात चोरट्यांनी विविध ठिकाणी चोरी आणि लुटमार करून अक्षरशः शहरातील व्यावसायिक वर्गात भीतीचं वातावरण निर्माण केलंय. यामुळे येथील सर्वसामान्य नागरिक आणि व्यापारी वर्ग दहशतीत असल्यामुळे आज जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी शहरामध्ये चोरी आणि लुटमार झालेल्या ठिकाणी आपल्या ताफ्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, सिटी पोलीस ठाण्याचे, ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांच्यासह घटनास्थळी भेट देऊन घटनेची पाहणी करून व्यावसायिकांना दिलासा देत सदर घटनेतील आरोपी लवकरच पोलिसांच्या जाळ्यात अडकणार असल्याची माहिती दिली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक यांना गुप्ता वाईन शॉप येथे भेट देऊन राजेश गुप्ता यांची भेट घेऊन त्यांच्याजवळील रोख रक्कम घेऊन पसार झालेल्या घटनेची सविस्तर माहिती घेतली. तसेच येथील जागृती मारुती देवस्थानच्या हनुमानाच्या चांदीचा मुकुट लंपास झालेल्या घटनास्थळी भेट देऊन संस्थेचे अध्यक्ष दर्शन उपाध्ये आणि शहर पोलीस स्टेशन समोर असलेल्या ठाकूर बोरवेल आणि हार्डवेअरच्या दुकानाचे शटर तोडून रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली होती. या ठिकाणी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी करून व्यावसायिकांना दिलासा देत शहरामध्ये घडलेल्या घटनेचा लवकरच छडा लावून आरोपी गजाआड करण्यात येईल असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी केलंय.
आहे आणि आमची टीम त्यामध्ये पोलीस स्टेशन तसेच एल सी बीची टीमचे अधिकारी पण आमच्यासोबत आहे. यामध्ये तपासात गती देणे आमचं काम आहे आणि पुढचे काही दिवसात त्यामध्ये नक्की रिझल्ट येईल. याच्या अतिरिक्त गुन्हेगारी प्रवृत्तीवर कंट्रोल करण्यासाठी आमची रेग्युलर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुरू आहे.
सर, अ, म- शहर पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर जर अशा प्रकारचा गुन्हा घडत असेल तर अ, कुठेतरी पोलीस प्रशासनावर अ, कार्यचिन्ह उभं राहते अशा चर्चेला शहरामध्ये उधाण आलेलं आहे. तर अ, काय सांगाल आपण?
पोलिसातर्फे रेग्युलरली गुन्हेगारवर कंट्रोल ठेवणे हा रेग्युलर प्रयत्न असतो. त्याच्यासाठी रेग्युलर पेट्रोलिंग, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन हे सगळं सुरू आहे. आता उदाहरणासाठी मी सांगतो का दोन दिवसापूर्वी जे अकोलाला एक व्यापारीच्या अपहरणाची घटना झाली होती, ते काल रात्री संपूर्ण रात्री ऑपरेशन राबवून त्यामध्ये एल सी बीची टीमनी सर्व सर्व पाच आरोपीला अटक करण्यात आलेले आहे आणि व्यापारी पण सुख सुखस्वरूप घरी आलेले आहे. त्याचप्रमाणे असे प्रकारची कोणतीही घटना असली त्यामध्ये एच बी टी असो, चोरी असो, दरोडा असो, ते सर्व
तरी जिथे जाल तिथे गुटखा मिळतोच. हा कुठेतरी गुटखा बंद होईल का?
गुटखाबद्दल रेग्युलरली पोलिसाची कारवाई सुरू आहे. जवळपास हजारपेक्षा जास्त गुटखाचे केसेस आम्ही केलेले आहे आणि याच्या अतिरिक्त जे गुटखा जप्तीचे पण केसेस
त्याच्या बाबतीत असेल किंवा गुन्हेगारीमध्ये अ, पहिल्या नंबरला लागते, तर यावर अ, आपण अधिकाऱ्यांवर काही कारवाई कराल का?
नाही, असं आमचा फोकस डिटेक्शनवर आहे आणि प्रत्येक घटना डिटेक्ट झाली पाहिजे. लोकांमध्ये एक एक सुरक्षेचं वातावरण.
जागर जनस्थानसाठी सुमित सोनवणे, मूर्तिजापूर.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
पीडित महिलेला बदनामीची धमकी देऊन पाच वर्षे बळजबरीने तिच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या इसमाला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पीडित महिलेशी आरोपी पगारे राहणार पंचवटी nashik याने मैत्रीचे संबंध निर्माण केले. त्यानंतर तिच्या भावनिकतेचा फायदा घेतला व आरोपी पगारे याने तिची संमती नसताना तिच्यावर जून दोन हजार एकोणावीस ते दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस या कालावधीत त्र्यंबक रोड येथील हॉटेल, मखमलाबाद रोडवरील हॉटेल तसेच आरोपीच्या राहत्या घरी जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केले. मात्र शारीरिक संबंधास पीडितेने नकार दिला असता आरोपी पगारे याने पीडितेला मारहाण, शिवीगाळ व दमदाटी करून तिची बदनामी करण्याची धमकी दिली. प्रकरणी पीडितेने पंचवटी पोलीस ठाण्यात बलात्काराची फिर्याद दिली असून पगारे याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक बागडे करीत आहे. जागर जनस्थानसाठी अश्विनी बोराडेसह ब्युरो रिपोर्ट, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
येवला अंगणगाव येथील पैठणी क्लस्टर जवळ गोरक्षकांकडून तीन गोवंशांची सुटका करण्यात आली आहे. nashik छत्रपती संभाजीनगर महामार्गावर येवल्यातील अंगणगाव येथील पैठणी क्लस्टर या ठिकाणी गोवंश घेऊन येत असलेल्या पिकअप या वाहनाची माहिती मिळाली होती. त्यानुसार गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने सदर पिकअप चालकाला विचारणा केली. पिकअप चालकाने गाडीतून पळ काढला. यानंतर गोरक्षकांनी सदर गोवंश गंगा दरवाजा येथील संस्कार धनु आणि गोशाळेमध्ये आणून सोडली आहेत. दरम्यान याबाबत येवला शहर पोलीस अधिक तपास करतायत. जागर जनस्थानसाठी सचिन वखरे, येवला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik रोडच्या पुरुषोत्तम इंग्लिश स्कूलच्या पाठीमागे संचार कॉलनी येथे उभी केलेल्या लक्झरी बसची बॅटरी चोरट्यांनी दिनांक पंधरा मे रोजी पहाटे साडेतीनच्या दरम्यान चोरून नेल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार जयप्रकाश शिवाजी सोपे, राहणार जिजामाता व्यायामशाळामागे, जेल रोड, nashik रोड यांच्या फिर्यादीनुसार त्यांची M H four G P शून्य नऊ सत्तावन्न क्रमांकाची luxury tourist bus Purushottam English school शाळेच्या पाठीमागच्या रस्त्यावरील संचार कॉलनी येथे उभी केलेली असताना अज्ञात चोरट्यांनी बसची बॅटरी चोरून नेली. मोटारसायकल घरफोड्यांचं प्रमाण वाढत असताना चोरट्यांनी थेट मोठ्या वाहनांवर देखील लक्ष्य करून किमती बॅटरी चोरून नेल्या आहेत. या परिसरामध्ये उपनगर पोलिसांनी गस्त वाढवण्याची मागणी आता स्थानिक नागरिकांनी केली आहे. उपनगर पोलीस ठाण्यामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून उपनगर पोलीस ठाण्यामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासून पुढील शोध सुरू आहे.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
केंद्र सरकारच्या कांदा निर्यातीबाबतच्या धोरणांमुळे राज्यातील विशेषतः nashik जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी पंतप्रधान नरेंद्र modi यांच्याकडे केली आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ बुधवार दिनांक पंधरा मे रोजी पिंपळगाव बसवंत येथे पंतप्रधान नरेंद्र modi यांची जाहीर सभा पार पडली. या सभेप्रसंगी मंत्री छगन भुजबळ यांनी पंतप्रधान नरेंद्र modi यांच्यासोबत चर्चा करून त्यांना मागणीचे पत्र दिले आहेत. मंत्री भुजबळ यांनी पंतप्रधान modi यांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे की, देशातील एकूण उत्पादनाचा साठ ते सत्तर टक्के कांदा महाराष्ट्र राज्यात पिकतो, तर राज्याच्या एकूण कांदा उत्पादनाच्या तुलनेत साठ टक्के कांद्याचे उत्पादन एकट्या nashik जिल्ह्यात होते. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे कांदा हे एकमेव नगदी व जिव्हाळ्याचे पीक आहे. कांद्याच्या भावाचा परिणाम हा शेतकऱ्यांच्या जीवनमरणाशी निगडीत असल्याने दरवर्षी त्याचे राजकीय पडसाद दिसून येतात. वास्तविक जागतिक बाजारपेठांमध्ये कांद्याची निर्यात वाढवण्यासाठी शासनाने प्रोत्साहन देण्याची आवश्यकता आहे. कांदा निर्यात मूल्य दर जास्त असल्याने निर्यातीला आपोआपच बंधने आली असून कमी प्रमाणात निर्यात होत आहे. परिणामी पाकिस्तान व इतर देश त्याचा फायदा घेत असून आपल्यापेक्षा इतर देशातून कांदा निर्यात मोठ्या प्रमाणात होत असल्याने आपल्या परकीय चलनावर देखील त्याचा परिणाम होत आहे. शहरांमधील बाजारपेठांचा विचार करून कांदा निर्यात बंदीच्या धोरणाबाबत केंद्र शासन हस्तक्षेप करून शेतकऱ्यांवर अन्याय करत आहे, अशी शेतकऱ्यांची भावना आहे. जेव्हा मातीमोल भावाने कांदा विकण्याची शेतकऱ्यांवर वेळ येते तेव्हा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले जाते. महाराष्ट्र शासनाकडून राज्यातील धान्य उत्पादक शेतकऱ्यांना किमान आधारभूत मूल्य एम एस पी आणि त्या व्यतिरिक्त प्रति शेतकरी दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी रुपये वीस हजार प्रमाणे चाळीस हजार रुपयांपर्यंत प्रोत्साहनपर रक्कम दिली जाते. त्याच धर्तीवर कांद्याला सुद्धा किमान आधारभूत मूल्य आणि प्रोत्साहनपर रक्कम दिली जावी अशी जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो, असे मंत्री छगन भुजबळ यांनी दिलेल्या पत्रात म्हटले आहे. निर्यातीबाबत योग्य धोरण ठेवण्यात यावे असेही भुजबळ यांनी नरेंद्र modi यांच्यासोबत चर्चा करताना त्यांनी सांगितले. जागर जनस्थानसाठी अश्विनी बोराडेसह ब्युरो रिपोर्ट, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
शिखरे उत्कर्षाची सर तू करीत राहावी, कधी वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. तुझ्या सर्व इच्छा आकांक्षांचा वेलू गगनाला भिडू दे, तुझ्या जीवनात सर्व काही तुझ्या मनासारखे घडू दे. तुला दीर्घायुष्य लाभो हीच इच्छा. मित्रा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त आपणास आरोग्यदायी उदंड आयुष्य लाभो हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर सरचिटणीस आणि निर्मल बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक संतोष अण्णा पिल्ले यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक सागर नाना भोजने व महानगर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि केसरी युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तसेच जेल रोड, nashik road, nashik मित्र परिवार.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
लोकसभा निवडणुकीनिमित्त भद्रकाली पोलिसांनी पोलीस ठाणे हद्दीतील दोनशेहून अधिक गुन्हेगारी संबंधितांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे, तर सुमारे दहा जणांना तडीपार केले आहे. nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी सोमवार दिनांक वीस रोजी मतदान होणार आहे. मतदान प्रक्रिया शांततेत निर्विघ्न पार पडावी यासाठी जिल्हा आणि पोलीस प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेण्यात आली आहे. प्रत्येक पोलीस ठाणेनिहाय सराईत तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे. भद्रकाली पोलीस ठाण्याकडूनही अशा प्रकारची कारवाई करण्यात आली आहे. तडीपार संदर्भातील एकोणावीस प्रस्ताव पाठवले होते, त्यातील दहा जणांना तडीपार केले आहे. बाकीच्यांना तडीपार करण्यासंदर्भातील कारवाई सुरू आहे. त्याचप्रमाणे दोनशे चाळीस संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू शकतील अशा काही जणांचा शोध घेऊन त्यांनाही प्रतिबंधात्मक नोटीस बजावल्या आहेत. अद्यापही या संदर्भातील कारवाई सुरू आहे. कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची विशेष खबरदारी घेतली जाणार आहे. मतदार केंद्र तसेच परिसरात सराईतांचा वावर असणार नाही याचेही नियोजन केले आहे. यासह आवश्यक त्या सर्व प्रकारची कारवाई आणि नियोजन केले जात आहे. अचानक कायदा सुव्यवस्था निर्माण करणारी परिस्थिती निर्माण झाल्यास त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात होणार आहे. त्यासाठी परराज्यातून आलेल्या पोलीस दलास परिसराची माहिती होण्यासाठी पोलीस ठाणे हद्दीत विशेषतः संवेदनशील भागातून पथसंचलन केले आहे. जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोडसह ब्युरो रिपोर्ट, nashik.
काय काय भेट आहे का?
नाही नाही नाही, भेटायचं.
तुम्ही वाढदिवस सुद्धा आशीर्वाद घेणार आला तर सांगा.
कसं सांगा?
एक मिनिट.
तुम्ही लोकांनी हे वाढवा ना, वाढदिवस.
live चालू
दिवसभरात हा मस्त ते ते- ते झालं. थांबा, नाही रेडी अजून. ते तिकडे त्याचं राहिलं काय कोण?
हा ना, एकच.
झालं का रेडी का बाबा?
गेल्या दोन दिवसापासून जळगावच्या निवडणुका झाल्यानंतर लोकसभेच्या मी nashikमध्ये ज्या ठिकाणी आहे आपल्याला कल्पना आहे आणि म्हणून <clears throat> दोन दिवसांनी आता निवडणूक आहे, मतदान होणार आहे, त्यासाठी मी साहेबांकडे या ठिकाणी आलेलो.
खरं तर भुजबळ साहेब नाराज आहे अशा प्रकारची चर्चा होती गेल्या अनेक दिवसांपासून आणि ती नाराजी दूर करण्यासाठी आपण आज भुजबळांची भेट घेतली अशी.
आता कुठली नाराजी आहे मला कळत नाही.
आहे विचारलं जर आहे नाराजी तर तुम्हीच सांगताय ना.
परवा modi साहेबांची सभा झाली त्यावेळेला इतकं जोरदार भाषण, मला वाटतं इतकं सगळे कौतुक करत होते साहेबांच्या भाषणाचं, इतकं जोरात भाषण साहेबांनी त्या ठिकाणी केलं, इतकं मोठं आव्हान त्यांनी त्या ठिकाणी केलं, सगळ्याच विषयावर साहेब त्या ठिकाणी बोललेत आणि मोदीजींना कशासाठी पंतप्रधान करायचं आहे, चारशे पार आपल्याला करायचे हे त्यांनी सांगितलं. मग असं असताना पुन्हा आपण म्हणतात नाराजी आहे, त्यांना अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते भेटलेत, आमची त्यांची भेट झाली, सगळ्या रणनीतीवर निवडणुकीच्या चर्चा त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत आणि हा महत्त्वाचा विषय कुठून आला मला कळत नाही. आणि म्हणून अनिल देशमुखांना म्हणा तुम्ही तिथे राहा, नाही तर तुम्हाला काहीतरी अजून वेगळे विचार तुमच्या मनात येतील, तटकरेंची चिंता तुम्ही करू नका.
आणि तटकरेंशी मी पण स्वतः बोललो, ते म्हणाले असं काही नाही, कुणाशीही माझं बोलणं वगैरे झालं नाही. आणि ते तिथे आता पालघरला होते, ते म्हणाले मी तिथे सुद्धा जे आहे मीडियाशी बोलतो ते.
पण साहेब, अशा पद्धतीनं अनिल देशमुख यांच्यासारख्या जबाबदार माणसांना हे वक्तव्य करणं संभ्रम निर्माण.
आता ते जबाबदार जबाबदार आहेत काय आहे तुम्हाला माहिती, मला तर नाही माहिती जबाबदार किती काय, तुम्ही त्यांना विचारा ना आता.
ते किती जबाबदारी तुम्हाला माहित आहे.
गिरीश भाऊ, आपण
अनिल देशमुख यांनी आणखीन एक वक्तव्य केलंय साहेब की चार जून नंतर आता राष्ट्रवादीमधले अनेक नेते आमच्याकडे येतील, पण आम्ही त्यांना घेणार नाही.
म्हणून तुम्ही तुमचं सांभाळा, काय आमच्याकडेच यायला लोक मागतायत, त्यामुळे ते कशी इकडे येणार तेवढंच फक्त बघा. हा इकडून काय कोणी जाण्याचा काय प्रश्न येत नाही, त्यांनाच यायचं आहे.
गिरीश भाऊ, याच्यावर
आणि त्यांच्यासाठी काही जे आहे डिपार्टमेंट राखून ठेवलेले आहेत अजून.
मी तेच सांगितलं.
आले तर घेणार का? आले तर घेणार का?
हा जे चांगले जे आहेत योग्य आहेत ते घेणार ना, का नाही घेणार?
भाऊ, आपण असं म्हणताय की भुजबळ साहेबांची नाराजी नाही, मात्र दीड तास, एक ते दीड तास आपण आतमध्ये चर्चा करत होता, तर ही चर्चा नेमकी काय होती, कुठल्या मतदारसंघाबाबत इतकी
चर्चा नाही, काही एक विशेष जे लोक आहेत जिल्ह्यामधले, जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आम्ही फोनवर चर्चा करत होतो, काही सूचना देत होतो. भुजबळ साहेब अनेक लोकांशी आता फोनवरून यांनी संपर्क केला आणि तिथले काय अडचणी आहेत वेगवेगळ्या तालुक्यातल्या हे आम्ही जाणून घेत होतो. दीड तास चर्चा म्हणजे काय, कावसाहेब रागवू नका, कावसाहेब रागवू नका असं चाललेलं नव्हतं, तुम्ही कामाला लागा असं काही असा काही विषय नव्हता, विनंती करत होतो. पण अनेक लोकांशी आम्ही फोनवरून बोललो, त्यांच्याशी संपर्क आम्ही केला, कुठली परिस्थिती काय आहेत काय नाही, सगळ्या प्रमुख लोकांशी पूर्ण जिल्हाभरातल्या या ठिकाणी आम्ही चर्चा करतो.
फोनवर कुठे कुठे काय काय चाललंय.
गडकरी साहेबांची गडकरी
आणखीन एक दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे, जवळपास चार पाच आमदार राष्ट्रवादीचे आहेत. त्या आमदारांना काही संपर्क साधून भारतीताईचं काम करण्यासंदर्भात काही चर्चा केली?
ते काल तटकरे साहेबही त्यांना सगळ्यांना भेटले, भुजबळ साहेबही त्यांना भेटलेले आहेत, सगळे आता कामाला लागलेले आहेत. आणि भारतीताईंचाही संपर्क आहे, आमचाही संपर्क आहे. तीन दिवसापासून मी सगळ्यांशी बोलतोय. सभेला सुद्धा मोदींच्या सर्व आमदार त्या ठिकाणी आले होते, त्यातले झिरवळ साहेबांनी वगैरे भाषणही त्या ठिकाणी केलं, आपण सगळं ऐकले.
गडकरी साहेबांची आज सभा होती, त्या सभेला भुजबळ साहेब उपस्थित राहणार, तुम्ही उपस्थित राहणार?
हो, भुजबळ साहेब त्या सभेला उपस्थित राहणार आहेत आज.
आज मुंबईमध्ये सुद्धा पंतप्रधान आणि राज ठाकरे एकत्र सभा घेत आहेत. एक मेगा सभा खरं तर मुंबईच्या या सभेकडे बघितलं जात आहे. कशा पद्धतीचं नियोजन आहे, काय एकूण?
त्यामुळे आता मोदीजी संपूर्ण महाराष्ट्रात देशभरामध्ये सभा घेत आहेत. त्यांनी उच्चांक केला सभेचा, तर म्हणजे मागच्या वेळी केला होता एकोणीसला, आताही करतायत. आणि मुंबईमध्ये तर किती सीट आहेत आपल्याला त्याची कल्पना आहे आणि आता शेवटचा टप्पा आहे, म्हणून महाराष्ट्रात सगळ्याच जिल्ह्यामध्ये त्यांच्या सभा झालेल्या आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये त्याचप्रमाणे ती सभा आहे. आणि यावेळेला विशेष आहे की राज ठाकरे साहेब सुद्धा त्या सभेला हजर राहणार.
साहेब, दोन्हीकडनं आरोप प्रत्यारोप होत आहेत. म्हणजे महाविकास आघाडीकडनं सांगितलं जात आहे की चार जून नंतर तुमचे काही लोक त्यांच्याकडे येतील, जसं आता भुजबळ साहेब म्हणले की तिकडचे लोक, नक्की वस्तुस्थिती काय?
नाही, आता वस्तुस्थिती आपल्याला चार तारखेनंतरच कळेल कोण कोण ते. आता ते दोन्हीकडून जर दावे प्रतिदावे होत आहेत तर आपल्याला कळेल ना कोण कोणीकडे जात आहेत, कोण कुठे जात आहेत म्हणून. त्यामुळे तुम्हाला माहित आहे काही ठिकाणी आमच्याकडे आपल्याकडे तर ओघच लागलेले की घ्या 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 करत, पण अजून थांबलेलो आहोत आम्ही. पण चार जून नंतर आपल्याला कळेल की नेमकं काय काय होतं काय नाही म्हणून. त्याच आम्ही सांगू शकणार नाही काही.
राज ठाकरे महायुती सोबत आहेत, मात्र ठाण्याच्या सभेमध्ये भाषण करताना राज ठाकरेंनी छगन भुजबळांवर टीका केलेली होती.
काय ठिकाणी मी काय ऐकलं नाही काय
मी पण काय ऐकलं हे.
बाळासाहेबांना बाळासाहेबांच्या अटकेचे आदेश देणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसला, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी
उद्धव ठाकरे बसले होते त्यांना उद्देशून. उद्धव ठाकरे बाळासाहेबांना उज्जैनमध्ये
ठाण्याच्या सभेमध्ये.
ते मागच्या उद्धव ठाकरेंबद्दल बोलले असतील, भुजबळ साहेबांबद्दल नाही बोलले. त्यांनी त्यांनी उद्धव ठाकरेंना मला वाटतं की तो टोमणा मारलेला आहे.
साहेब, चर्चा झाली nashik विषयी, तर शांतिगिरी महाराजांचा कितीपर्यंत महत्व तुम्ही देताय आणि कसं ते
चा हा नाही नाही महत्व म्हणजे काय, महाराज आमच्यासाठी महत्वाचेच आहेत, धर्माचार्य ते आहेत, आपल्याला कल्पना आहे. मी पण त्यांच्या संपर्कात आहे. आजच सकाळी त्यांनी मला फोनवरून आशीर्वाद दिलेत वाढदिवसाचे, विशेष करून त्यांनी मला आज, आणि माझा त्यांचा चांगला संबंध आहे, परिचय आहे. आमचं म्हणणं हेच होतं की आपल्या मताचं विभाजन होऊ नये म्हणून त्यांनी माघार घ्यावी, परंतु त्यांचे ते स्वतः त्यांचे भक्तगण हे खूप आग्रही आहेत, त्यामुळे त्यांनी ते माघार घेतली नाही. पण इतर ठिकाणी धुळे असेल, बाजूचा भारतीय जनता मतदारसंघ आहे, त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. त्यांनी सर्व आदेश दिलेले आहेत, सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की आपण मोदीजींच्या पाठीशी सर्व ठिकाणी उभं राहा.
विधानसभेला ते बरोबर असतील?
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
सकल मराठा समाजाच्या वतीने तातडीची बैठक घेत nashik लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार भास्कर भगरे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. जिल्हा न्यायालयासमोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा येथे शिवतीर्थावर सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी ही माहिती दिली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे, कुणबी नोंदी शोधून दाखले मिळावे यासाठी येथे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे शांततेत उपोषणासाठी बसलेले असताना पोलिसांनी तेथे बसलेल्या महिलांवर, युवकांवर, नागरिकांवर लाठीचार्ज केला होता. यावर शासनाने शांततेने बसलेल्या बांधवांवर गुन्हे दाखल करून चौकशी लावली. मात्र मराठा आरक्षणासाठी झालेल्या आंदोलनाचा उद्रेक या दोन्ही मतदारसंघात दिसून आला होता. म्हणूनच मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेत nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला आहे. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजावर अन्याय करणाऱ्या, मराठा समाजाच्या मागण्यांना पाठिंबा न देणाऱ्यांना पाडण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यांच्या या सूचनेनुसार nashik लोकसभेसाठी राजाभाऊ वाजे आणि दिंडोरीसाठी भास्कर भगरे यांना पाठिंबा देत असल्याचे मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहेत.
जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोडसह ब्युरो रिपोर्ट, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashikच्या चित्रपट, नाटक आणि मालिकांसोबतच इतर कलाकारांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी, कलाकारांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेनेचे nashik शहराध्यक्ष श्री अक्षय खांडरे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. मिसळ मेजवानीच्या निमित्ताने झालेल्या या चर्चेला महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेना nashikचे इतर पदाधिकारी देखील हजर होते. या प्रसंगी काही पदाधिकाऱ्यांनी आपल्यासोबत चर्चा केली.
नमस्कार. अ, आज अ, महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेनेच्या वतीने आज ही आपली मिसळ पार्टी आयोजित केली होती. यामध्ये सर्व महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे पदाधिकारी आहेत, प- विभागाचे विभाग अध्यक्ष म्हणा, आमचे शहर अध्यक्ष अक्षयजी खांडरे देखील आहेत, त्यानंतर अ, जयदीप पवार असतील, सर्वच पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आज उपस्थित राहिलो. एक छान मिसळ पार्टी झाली आणि यावरती जी कलाकारांची स- अ, कलाकारांसाठी जे मनसे जे चित्रपट सेना काम करते nashik शहरामध्ये, जसे कलाकारांच्या समस्या असतील, कलाकारांचे काही प्रश्न असतील.
स्थानिक nashikचे स्त्री कलाकार आहेत, अ, यांना त्यांच्या कामाच्या व्यतिरिक्त जास्त वेळ थांबावं लागतंय.
जय महाराष्ट्र. अ, nashikमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात, बऱ्याच प्रमाणात सिरियल्स, चित्रपट, शॉर्ट फिल्म असे बरेच प्रोजेक्ट आणि त्यांचे शूट होतात आणि nashikमध्ये सुद्धा खूप चांगले कलाकार आहेत. तर ह्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये nashikमधील कलाकारांना सुद्धा संधी मिळावी आणि त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यात मनसे चित्रपट सेना ही कटिबद्ध आहे.
जय महाराष्ट्र. nashikच्या कलावंतांचं इथे एकत्रीकरण झालं होतं, त्यासाठी एक छोटेखानी मिसळ पार्टी आयोजित करण्यात आली होती. तर मिसळ खाता खाता अ, जे काही मुद्दे चर्चेत आले त्याच्यावर फक्त मी थोडक्यात अ, प्रकाश टाकतो. nashikच्या कलावंतांची प्रचंड पळवाट होते, हा पहिला मुद्दा. nashikच्या कलावंतांना दुय्यम दर्जाची वागणूक मिळते, हा दुसरा मुद्दा. nashikमध्ये टॅलेंट आहे म्हणून आम्ही प्रोडक्शन nashikला आणतो असं सांगितल्यानंतर nashikच्या टॅलेंटला मॉबमध्ये किंवा सेकंड लीडपासून खाली उभं केलं जातं, हा एक मुद्दा. जर या सगळ्या अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बालकलाकार आणि विशेषतः महिला कला कलाकार यांच्या बाबतीत सकाळी सातला आठला बोलवून रात्री सातला आठला त्यांचा एखादा सीन लागतो, शॉर्ट होतो, त्याच्यानंतरही त्यांना सांगितलं जातं की तुमच्या पेमेंटच्या आता अ, सही झाली नव्हती, कधी काय नव्हतं, कधी हे नव्हतं, कधी ते नव्हतं, डॉक्युमेंट्स नाही, काही नाही, अशा अनेक समस्यांवर इथे कलाकारांनी मनमोकळेपणाने संवाद साधलाय. याच्यावर आम्ही नक्कीच काम करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी तेजस चव्हाण, nashik.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला.
आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.